तामलवाडी पोलिसांच्या गणेश उत्सव मिरवणुकीत व्यसनमुक्ती व ड्रग्ज विरोधात समाज प्रबोधन व जनजागृतीपर संदेश. तामलवाडी पोलिसांनी पारंपरिक संगीत आणि उत्साहपूर्ण वातावरणात बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेऊन या मिरवणुकीदरम्यान तामलवाडी पोलिसांनी आपले कर्तव्य जपत जनतेमध्ये व्यसनमुक्तीची भावना निर्माण व्हावी, ड्रग्जपासून लोक जागरूक व्हावेत आणि कायद्याचे महत्त्व सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावे या उद्देशाने त्यांनी व्यसनमुक्ती ड्रग्ज विरोधात ड्रग्जचा रस्ता अंधारात नेतो, संयमाचा रस्ता उजेड फुलवतो, नशा नाही दिशा हवी, अंमली पदार्थापासून दूर रहा, आयुष्य सुंदर करा, Drugs destroy dreams, choose your future wisely हा समाज प्रबोधनाचा एक प्रेरणादायी जनजागृतीपर संदेश दिला. समाजाला आरसा दाखवणारा व सामाजिक सलोख्याचे दर्शन घडवणारा हा जनजागृतीपर अनोखा संदेश तामलवाडीसह परिसरातील नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. Dharashiv news reporter Dadasaheb Kadgaonkar, Savargaon, Dharashiv.